नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला महालक्ष्मीचा प्रसाद म्हणजे कतली ही करून दाखवणार आहे. तर साहित्य बघून घ्या. एक वाटी बेसन आणि अर्धा वाटी दही. दह्याचं मी पाणी टाकून थोडं फिरून घेतलेलं आहे. लसूण आणि वाळलेली जी मेथी आहे तिचं थोडं पावडर घेतलेलं आहे आणि थोडं हिंग घेतलेलं आहे आणि कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि थोडा हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, सांबार याची पेस्ट करून घेतलेली आहे. धन्या जिऱ्याचं पावडर आहे आणि थोडं आपला गोडलिंग पत्ता घेतलेला आहे, थोडा सांबार घेतलेला आहे आणि याला हरसुलं म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणते हे मला माहीत नाही, तरी कॉमेंट्स करून मला सांगा की याला काय म्हणतात. आमच्याकडे हरसूल म्हणतात आणि महालक्ष्मीमध्ये याला या हरसुलाला खूप म्हणजे व्हॅल्यू आहे. हे असल्याशिवाय म्हणजे महालक्ष्मीचा प्रसाद म्हणजे कतली आपण बनवू शकत नाही. आणि हे अर्ध घेतलेलं आहे, मी अर्ध हरसूल घेतलेला आहे आणि त्याला कापून घेतलेला आहे. आणि बहुतेक हे महालक्ष्मीच्या वेळेस मिळते. आता कुठं कुठं म्हटलं म्हणजे बँगलोरला वगैरे, भोपाळला ते 12 महिने मिळते. तर ठीक आहे, आता आपण कृती करूया. आता आपण याच्यामध्ये थोडं तेल टाकूया. एक 2 पोहे खायचे चम्मच तेल टाकूया अंदाजाने. तेल वगैरे थोडंच पाहिजे याच्यामध्ये. आणि आता आपण हे जे वाटीवर बेसन घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, तर हे बेसन ह्या दह्यामध्ये असं मिसळूया आणि याच्यामध्ये अंदाजानं आणि चवीपुरतं मीठ टाकूया. आणि आता याला आपण असं मिक्स करूया चमच्याने आणि थोडीशी याच्यामध्ये हळद टाकूया आपण. आता आपण याच्यामध्ये जिरं मोहरी टाकलेलं आहे, गॅस कमी करूया आणि याच्यामध्ये थोडं हे हिंग टाकूया. हे वाळलेल्या मेथीची पूड आहे आणि त्यानंतर हा लसूण आहे.
किंवा तुम्ही हळदीची जी पावडर आहे आपण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, तो काही विषय नाही आहे. आणि याच्यामध्ये ही धण्या जिऱ्याची पावडर टाकायची आणि हा गोडलिंब पत्ता, थोडंसं ही जी कोथिंबीर आहे थोडीशी फोडणीत टाकूया, म्हणजे टेस्ट चांगली लागते. आणि नंतर मग झाल्यानंतर टाकता येईल आपल्याला. आणि ही कस्तुरी मेथी आहे ही पण टाकूया. त्यानंतर याच्यामध्ये आपण जी लसूण जिरे जी मिरची लसूण याची पेस्ट वाटलेली आहे ते पण आपण ही टाकूया. आपल्याला असं वाटलं की थोडंसं याचं बूड लागते तर थोडंसं हलकंसं पाणी टाकायचं, म्हणजे आपण जे टाकलेलं आहे ते चांगलं त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे मी. आणि आता आपण हे बेसन याच्यामध्ये टाकूया. या बेसनाच्या वाटीने आपण एक 1.5 वाटी याला पाणी टाकलेलं आहे. एक अर्धा वाटी दही होतं आणि अर्धा वाटी त्या दह्याला पाणी टाकलं आणि मग एक वाटी वरून टाकलं, असं आपण 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. आता याला अशी उकळी येऊ द्यायची. याच्यामध्ये असे चांगले बबल्स आले की ती चांगलं शिजतं. आणि राहिलेली जी आपली कोथिंबीर आहे याच्यावरून अशी टाकून द्यायची. थोडीशी कोथिंबीर ठेवलेली आहे मी, कारण आंबलीचा आणि कतलीचा खूप मान आहे. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ उत्सवमध्ये मी महालक्ष्मीची आरती पण टाकलेली आहे. तर तुम्हाला ती आरती पाहायची असल्यास तुम्हाला स्वामी समर्थ उत्सवमध्ये ती आरती पाहता येईल. आणि तुम्हाला जर कोणत्या नवीन नवीन रेसिपी जर हे करायच्या असेल तर मला ते पण दाखवता येईल. तसं तुम्ही मॅसेजद्वारे मला कळवू शकता. याला एक 5 मिनिट, 5 ते 7 मिनिट लागते याला एक शिजायसाठी. आपली महालक्ष्मीची कतली तयार.
तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला ज्या माझ्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला सगळ्या दिसणार. आता सुगंध खूप छान सुटलेला आहे याचा, तर बहुतेक हे झालंच असेल. आणि असं एक 5 ते 7 मिनिट अशी झाकण ठेवून वाफ दिली की ते आपोआप शिजून जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे आपली कतली झालेली आहे आणि आपण आता काढूया. याला महालक्ष्मीची प्रसाद, बेसनाची कतली असे म्हणतात. याला खूप महत्त्व आहे आंबीलला आणि महालक्ष्मीचा प्रसाद. आंबील तयार झालेली आहे. आणि तुम्हाला जर असं काही वाटलं की बा तुम्ही असं म्हणजे तुम्ही याच्यापेक्षा तुमच्याकडे जर कोणती चांगली पद्धत असेल तर ते मला कळवा आणि कसं वाटलं, कशी वाटली माझी रेसिपी ते पण कळवा. Thank you very much.